आणि हर्ष वगैरे बोललं की चला आपण दादा काका आपण तिथे जाऊया. हे बघा, ही अशी गावी मजा असते. कुठे रे? याला कुठे दिसतोय?
मासे नाही तिथे काय ते तोपर्यंत गेले ना खाली.
मग हे दरवाजे खोलले की काय?
दरवाजे नाही आहे, डायरेक्ट आहे.
डायरेक्ट आहे म्हणजे ओव्हरफ्लो आला की वरतून जात का?
हा दोन
त्या साईड तर हळूहळू आपण जाऊया. <laughs> कोण आहे वरती? <laughs> हा ए मी तुमची व्हिडिओ मारा, उडी मारा सगळ्यांनी धपाधप. तर इथे त्यांची गर्ल तुटलेली आहे म्हणून रिटर्न चाललेले. चला चला. हा आपण आज जात आहे धबधब्याला ना,
हो
रामाने धबधबा. अरे बापरे, फुल चढा नाही इकडनं. हा माझ्याबरोबर आहे शुभम आणि काय हर्ष ना, हर्ष हर्ष रामाने आणि शुभम मापणकर आणि मी आणि अर्धे मुलं पुढे चालत गेलेली आहे.
हो
तर हर्ष आपल्याला धबधब्याच्या इथे नेत आहे. तर पटापट आपण चालत जाऊया. हा मग वरच्या साईडला येतोय की काय डोंगराचा? आणि गावचे रस्ते पण मस्त एकदा. हे पाणी सोडतात तो ठिकाण आपल्याला. तसं इकडे हिरवगार आहे हे परिसर. आणि आमचा अचानक प्लॅनिंग ठरला की धबधब्याच्या इथे जायचा. पुढचा हा मेन रस्ता आहे, तर आपण शॉर्टकट चाललोय ना. हां, तर असाच गावचा फेरफटका आम्ही मारत आहे. सगळी लहान पोरं आहे. तर मी आणि शुभम आहे आणि हर्ष आहे या साईडला आणि आपली पोरं येतात आहे खालून येतात आहे ना
हो.
सगळे चंटर पंटर आहे, पाच सहा जण आहे. तर मजा येणार आहे ह्या व्हिडिओमध्ये.
नंतर परत असा रस्ता आहे जरा पुढे पाच मिनिट दोन मिनिटाचा, नंतर पूर्ण धरण दिसतं
हां, ह्याच्या त्या साईडला जाय का धरा?
म्हणजे इथून स्टार्ट होतं धरण.
हां आलो आहे ना जवळ मग आपण.
हो जवळ झालं.
तर बघ थांबले बघ सगळे.
हा
आज कमी असतील ना?
होय, आज असतील तसे.
हां.
जय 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 जय. हा ती व्हिडिओ करायची आहे मला जे
तुझ्या कोकणात काय चालू आहे? जय देव जय देव.
कोणाकडे एकाकडे पकडायला लागेल आपल्याला. चला,
भूतका नाही हो, चालच कर का बंगला.
सालसर पण आहे, सार्वजनिक बंगला आहे.
इकडनं दिसतोय ना रे हर्ष?
हा ठीक आहे बघा.
हां हा बघ इकडनं दिसतोय.
इस बंगले में सब लड़के लड़के जाते हैं और लड़की और लड़की
आपण जवळ आलेलो आहे आता. हा,
हा उतरले नाही पाच.
तर या साईडनं बघा धरण स्टार्ट झालेलं आहे आणि आपण जाणार आहे मेन साईडला, म्हणजे पुढच्या साईडला. आपल्याबरोबर सगळी लहान शंटर पंटर आहे बघा आणि सगळेजण मजाक मस्ती करत धरणाची इथे चालले, माझ्यासाठी खास येतात आहे. आणि मेन म्हणजे गणपती सुट्टी असल्यामुळे सगळेजण फ्री आणि ठरलं की चार वाजता आपण निघायचं, पण चारच्या अगोदरच निघालेलं आहे. आणि शुभमने आपली टी शर्ट घेतली ॲडव्हर्टायझिंगची. हे बघा, Kokan Cha Raja अठराशे ब्याऐंशी. असं आम्ही सात आठ जणांची मिळून आम्ही सगळे धरणाची जाणार आहे. आणि बघूया धरण पण किती मोठं आहे, ऐकून आहे. आणि हर्ष वगैरे बोललं की चला आपण दादा काका आपण तिथे जाऊया. हे बघा, ही अशी गावी मजा असते. आणि संध्याकाळी आरतीला पण जायचं आहे. साडेसहा सातच्या टायमिंगला आरती चालू होते आपली. तर असे धरण फुल कट्टोकट एकदम भरलेलं आहे. आणि छत्री घेऊन ठेवलेली आहे, जर अचानक पाऊस काय होतं की कधी पण वातावरण चेंज होतं आणि पाऊस अचानक येतो, त्याच्यामुळे छत्री घेऊन ठेवलेली आहे, मोबाईल भिजेल म्हणून. आणि ह्या साईडनं पूर्ण बघा, ह्या साईडनं दिसत असेल तुम्हाला, हे पूर्ण धरणाचं पाणी. आणि हर्ष थांबलेलं आहे. ऊन येऊन जाऊन येऊन जाऊन असते म्हणून गरम एवढं होत नाही. आता पण इकडनं जेव्हा आपण चालतोय थंड वारा याचा एकदम आणि शांतता एवढी पसरलेली आहे. फक्त आता ही आपली लहान मुलं चालले त्यांचाच किचाड आहे फक्त. आणि आपल्या व्हिडिओतून आता गणपतीतून काही ना काही आपण अशा व्हिडिओज बनवत जाणार आहे. संध्याकाळी पण जागरण होणार आहे, तर त्याचे पण आपण बघूया, व्हिडिओ बनवूया.
मला वाटतं धबधबा म्हणजे सॉरी धरण बाजूला आहे, त्याच्यामुळे थंडावा एवढा आहे इथे. पूर्ण पाणी इकडनं मला तर इकडनं दिसतंय, या साईडनं पूर्ण पाणी. आता झाडं झुडपं आहे म्हणून थोडंसं प्रॉब्लेम्स होत आहे, पण असं बघायला गेलं तरी बघा हे बघा पाणी केवढं बघा वरती आलेलं आहे. आणि आता बघूया धरण केवढं मोठं आहे. आणि आपल्या पुढे काही मित्रमंडळी आलेली होती गावातली, असंच आमच्यासारखा फेरफटका मारायला संध्याकाळचा. तर हर्ष आपल्याला काहीतरी दाखवतोय, थांबे. हा बघ काय हर्ष,
आता हे पाणी सुकलं मग आम्ही इकडे क्रिकेट खेळत असतो इथे.
क्रिकेट खेळता?
हा इथे आतमध्ये म्हणजे आता पाणी सुकलं ना मे महिन्यातून, असं पूर्ण हिरवगार असतं मग असं लांब लचक.
हां हां हां, हे पूर्ण सुकते ना असं?
हा म्हणजे ते पण पाठी पाठपर्यंत जाते पाणी तिकडे.
तेवढं तेवढ्यापर्यंत पाणी आतमध्ये जाते.
हा
इथे काहीच नाही राहत ना पाणी, पूर्ण हे राहून द्या.
नाही काय नाही.
आणि मासे वगैरे ते सगळे त्या साईडला आता.
हा तिकडे पाठी.
आणि पाणी पण स्वच्छ आहे बघा, छोटे छोटे बेडकं वगैरे पण आहे. कुठे गेला रे? हा बघ गेला तर एकदम बारीक आहे. चला मग पुढे पुढे आहे. आणि खोल आहे ना पूर्ण.
हम्म हम्म.
असंच आपण पुढे पुढे चालत जाऊया. तर इकडनं आवाज पण येत असेल तुम्हाला, पाणी वाहत आहे त्याचा. आणि खूप पाय जपून ठेवायला लागतं कारण का स्लीप होतं आहे पाय, कारण का इकडचं येणं जाणं कमी असते माणसाचं, त्याच्यामुळे शेवाळ खूप पकडलेली आहे. चला पुढे पुढे जाऊया. लहान मुलं आपली पुढे गेली ना त्यांना थांबवूया. कुठे रे? याला कुठे दिसतोय?
मासे नाही तिथे काय ते तोपर्यंत गेले ना खाली.
मग हे दरवाजे खोलले की काय?
दरवाजे नाही आहे, डायरेक्ट आहे.
डायरेक्ट आहे म्हणजे ओव्हरफ्लो आला की वरतून जाते का?
हा बोल.
या साईड मस्त वाटते ना तिकडनं, खरं काढायला काय मस्त होता.
तिकडून जाणार कसं?
खाली जाऊ जाऊया.
हा, तू कुठून काढलेली ती शूटिंग?
मी पण काढलेली धबधब्याची खाय काही तो भाऊ वेगळा आहे.
ती धबधब्याची? तो वेगळा आहे, तो काढलेला तो.
हा इकडून इकडूनच निघाला.
हा, ह्या साईडला कुठे? आणि डान्स केले इथे केलेला?
काय इकडे
हे बघा पूर्ण भरलेला आहे ना.
इथे बसतो आम्ही दरवाजात या कोपऱ्यात दरवाजा.
कायला कायला तिथे बसतात. आम्ही एवढा खड्डा आहे पुढे.
ते दरवाजे दिसत नाही. हाय बघ, हाय मी बोलले दिसत नाही काय. ह्याच्या वरतून म्हणजे जास्त पाणी झालं की वरतून निघून जाते ना.
याला चैन बिन पडली ना आता
हे काय बोयटा पकडतायत की?
हो ते
हा हे बघ, इथे मासे पण पकडताय. काय टाकलंय त्याच्यात?
बाटली टाकली.
तर इकडं पूर्ण हा धबधबा तुम्हाला दिसत असेल तर पुढच्या साईडला या. या बघू ये. तर या साईडला आपल्या गावचे मित्रमंडळी सगळे ते अर्धे जण मासे पकडायला आले आणि अर्धे जण आम्ही असंच धबधबा बघण्यासाठी, धबधबा म्हणजे धरण बघण्यासाठी आलेलो आम्ही. तर जसं पाणीच आहे बघा, पाण्याच्या जशी लाट म्हणजे वारा जोरात येतो तसं धबधब्याचं पाणी पण बघा थोडं फोर्सने वरतून जाते. आणि शुभमकडे याचा फोटो पण आहे, जेव्हा धबधबा सुकतो तेव्हा इकडनं पूर्ण पाणी सुकलेलं असते, इथे काहीच पाणी नसते. आणि आता संध्याकाळची वेळ पण झालेली आहे बघा. ह्या साईडला म्हणजे काय होतं की ह्या साईडला खड्डा आहे पूर्ण, ह्या साईडला हिरवगार, इथे खड्डा आहे, हा इथे खड्डा आहे पूर्ण. आणि पुढच्या साईडला थोडं कमी पाणी आहे. तर ह्या साईडला पण मासे असतात असे बोलतात, म्हणजे जिकडनं ते वरतून येतात ना मासे ते ह्या साईडला असतात. आणि पहिल्या पावसात खूप मासे पकडले जातात इथे. आणि मोठमोठे मासे आहे. तुम्हाला म्हणजे हर्ष मला फोटो पाठवेल तर मी तो फोटो तुम्हाला टाक म्हणजे व्हिडिओत बघूया, जर व्यवस्थित दिसत असेल तर आपण व्हिडिओमध्ये आपण ॲड करूया, म्हणजे तुम्हाला कळेल की केवढे मोठे मासे भेटले जातात ह्या धबधब्याच्या इथे. तर असा हा संध्याकाळचा टायमिंग आणि मस्त असं वाटतंय. उन्हाचा काही त्रास नाही होत आहे, कारण का तेवढा वारा आणि थंडावा पण आहे. पण का सगळीकडे बघा चारी साईडला हिरवागार असं चादर पसरलेली आहे आपल्या निसर्गाने पूर्ण. आणि हा पक्षी पण बघा मस्त एकटाच आहे, मासे पकडत असते. असं पूर्ण असा चारी साईडला असा हिरवागार आहे. तर असे आपले लहान लहान पोरं आपल्याला काही ना काही असं बघूया, जेवढं सांगेल तेवढं आपण त्या व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करूया. आपलं व्लॉग तेवढाच होत राहील. आणि असंच काही ना काही अजून मंदिरं वगैरे पण आहे गावातली, तिकडे पण आपण जाऊन भेट म्हणजे हे करूया, व्हिडिओज काढूया गावचं. आणि मस्त असं वाटतंय. ह्या साईडला जाण्यासारखं आहे पण तिकडनं काढू शकत नाही, कारण का पूर्ण माती ही भुसभुशीत झालेली आहे. मग हा नाही तर हाच ते बघा आता पाण्याला फोर्स वाढलाय बघा, दिसत असेल बघा. जसं वारा सुटतो ना तसं पाण्याला फोर्स वाढतो, आणि वारा कमी झाला ना तसा फोर्स कमी होतो. बघा आता बघा कमी होऊन तो बघा.
आणि मध्येच वाढतोय, मध्येच कमी होतोय. या साईडला तर खूप जोरात आहे आणि जेव्हा पाऊस पडेल ना तेव्हा सगळ्यात जास्त होतं. आता मासे पण पकडतात, ते बघूया ते किती मासे त्यांना भेटतात आहे. तर हा आहे लांजामध्ये, लांजामध्ये गव्हाणे, गव्हाणे वा. आणि हे बघा या साईडला गेले, मी बोललो ना तुम्हाला, पुन्हा या साईड. आणि आम्ही आता राहतोय ते रामाणेवाडीमध्ये, गव्हाणेमध्येच रामाणेवाडी. तर मी आलोय तृप्तीच्या घरी आलेलो गणपतीसाठी. तर दुपारी थोडंसं आता का काही म्हणजे बोलतात की काही कामं नव्हती, त्याच्यामुळे मग चला बोललो गावचा फेरफटका मारूया असाच एक छोटा, थोडं मन पण एकदम म्हणजे बोलतात ना की खूप आनंदी होतो इथे गावी आल्यावर. पुढे था घरी थांबण्याचं मनच नाही होत. गणपती आहे, साडेसहा सातला आरती चालू होत आहे, त्याच्या अगोदर आपल्याला अर्धा तास अगोदर जाऊन थोडं घरातले काही कामं असतील आरती बिरतीचं या साफसफाई थोडं कचरा ते मग ते करून घेऊया. तिथपर्यंत आपल्याकडे आहे अजून एक तास. एक तासात बघूया हे मासे आपले मित्रमंडळी किती पकडले जातात. जर भेटले त्याच्यात तर ठीक आहे, नाहीतर मग आपण परत मग आपण आपल्या घरी निघून जाऊ, कारण का लहान मुलं पण आहे आपल्याबरोबर, तर त्यांच्या पण जिम्मेदारी आपण घेतोय, तर त्याच्यामुळे त्यांना पण घरी व्यवस्थित घरी घेऊन जायचं काम आपलं आहे. ह्या साईडला सगळे वाकून बघतात ते मासे किती भेटतात काय बघूया. इकडे थोडा वेळ होल्ड करून ठेवूया आपण. वात
गोटाचा ढव
कसला
गोट ए गोटाचा ढव ना रे.
<laughs> गोट्याचा धव.
होय ना रे?
गोट्या गोट्याचा नाही,
<laughs>
म्हणजे म्हणतात
माणसाचा ठेवायचो त्याला गोट्या म्हणतात.
हा माणसं,
आपण शेवट आरती केली ना,
त्याला गोट.
हा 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 मी नाव होतं त्यावेळी
तुम्ही नव्हता गेलात तुम्ही.
हा, त्यात म्हणजे त्याच्या नावाने म्हणतात गोटाचा ढव.
का असंच नाव आहे, असंच पाडलंय का?
हा होय.
हा गोट्याचा ढव असंच नाव पाडलंय.
चल चल चेपू चल.
काय आलं ते पा झाड पडलं, काय शोधतंय?
ही काढू
काढू चल पडला डायरेक्ट त्या साईडला भेट. <laughs> एकेकाला घे रे. हा या साईडला फुल घसरण आहे.
एकाला घ्या रे.
हा
त्याला त्याचा हात दे.
त्याला आत घ्या, त्याला आत घ्या, आधी.
हा
ए हात धरा रे.
तर हळूहळू आपण जाऊया. <laughs> कोण आहे वरती?
आता यावा ए, आता यावा आणि इकडे उडी मारा.
<laughs> हा ये मी तुमची व्हिडिओ मारा, उडी मारा सगळ्यांनी धापाधप.
हा, पाणी किती उंच आहे ना काय? माणूस पण खाली गेला ना, येणार नाही वर. ए, पुढे नको ना.
पुढे जाऊ नका रे.
तुला पुढे जाऊ नका, इथे पुढे चप्पल स्लिप पडलं की.
हा
तो कुर्ल्या असं पकडले, ते दोघं थोडे मोठे कुर्ल्या पकडून गेले.
काढलंय ना कोणी त्या साईडला.
गोट्याचा ढावा आला रे, काय काय गोट्याचा ढावा.
पकडला ना काढू, ए आणला काढू, ए आलू ए
ए कालू आणला
आणलाय.
आलू ये.
तरी. ए जायचे एवढा पुढे नको जाऊ.
ए <laughs> मागे राहा रे, ए मागे राहा ताई.
ए याला मारू रे, इकडे जावा.
हे बाबा
चौका चौका खाली लवड्या.
हा ए आरामात रे.
ए
घरी त्याच्याकडे ए घरी.
हा
राण्या भावलता
परत येणार नाही वरती, पाणी लय खोल आहे,
का केवढं खोल आहे?
भरपूर गोळा आहे. लय मोठा भेटला.
खाली गेला ना एकदा येणार नाही माणूस.
हो
ए आई भवानी
ह्याला गो काय गोट्याचा गोट्याचा
पहिला डव गोट्याचा डव
म्हणजे खरं नाव आहे की असंच आहे
खरंच नाव आहे म्हणजे त्याला गोट्याचा डव काय म्हणतात?
काय रे? कशाला
जागा आहे त्याची.
हे जागा म्हणजे ही त्याची जागा आहे.
त्याची जागा आहे?
हा गोट्याची म्हणजे म्हणजे गोट्याचा डव.
अच्छा हा. ये भाऊ तिथे जाऊ नका, याने इथे ठेव रे. व्हिडिओ व्हिडिओ मध्ये फक्त दिसतील इकडे बुचक्या मारतात आहे.
ते तुम्हाला पोहता येते, तुम्हाला पोहता येते.
<laughs> हा हा हा
ह्याच्या आई तिथं आदिवासी राहतात तिथं कोपऱ्यात.
आलू जावा खोबरा पडत कुठं काय मग तिथं
टाक.
तुम्ही दगड बांधतो ना तो
आहे का
हा नाही खाली नाही जाणार ना.
खाली जाणार ना.
एव एवढा झाला काढू.
हा
वड आता ह्या तरी वड.
हे बघा
ए ऐकू कसा कसा वाटतो ना असा
हा
टाका.
पाहिजे
आला राजा माझा.
एका एक एकच काढू आणलाय. नंतर तिथे नाचा नाचा डान्स करूया. तो जबरदस्त बसलाच आहे. गाठ बसली की आहे.
एवढे गुरपाटे नाही बस झाली बघ.
आई गुरबांच्या गुरबात टाकून दे इथं. काय नाही रे आई गौडा
रे टाक टाक. अबे इथे अरे ह्याच्यात राहा ना, अबे ह्याच्यात खड्ड्यात राहा, म्हणजे पाय इकडनं काय घसरायचं <laughs>
ए साखली जरा आई हवाडून गेला तू बाबा घेऊन जाणार.
रे.
ह्या छत्री देतोय बघ.
आपण ना
अबे इकडनं टाक नाही,
तुझे नाहीत ना दोन पोर आहेत ना आमच्या वाडीतले काही दोन दिवस मार उडी.
खड्ड्यात पाय ठेव. हा बस. <laughs>
आई खाऊ दे घरी.
दगड पडला.
ए तुम्ही जाऊ नका रे पोरांनो. थांब.
एवढा घरी टाकू घरी.
हा त्या ह्या साईडला किती वीस एक फूट खोल आहे पाणी आणि खाली दगडी पण आहे, त्याच्यामुळे पोरं इथे येत नाही जास्त करून खेकडे पकडाय म्हणजे येतात. हा <laughs> आणि पाणी पण बघा किती जोरात येते. हे तिकडचंच आहे ना रे ह्याचं पाणी, धरणाचंच पाणी येते ना. हा तर या साईडला इथे मासे पकडायचं काम चाललेलं आहे. आणि हा धबधबा बघा या साईडला किती जोरात पडतोय, म्हणजे जे धरणाचं पाणी आहे ना तेच आहे. आणि या साईडला आपले छोटे. हा काय नाही युट्यूब.
तर आता बघूया मासे भेटतात आहे का. चावत पकडतोय पकडतोय. तर इथे त्यांची गल तुटलेली आहे म्हणून रिटर्न चाललेले. चला चला, हा चला पटापट. तर या साईडनं पूर्ण परत आता आम्ही रिटर्न आपल्या धरणाची इथे परत, धरणाची इथे आहे ना तिथे, हां चला धरणाची इथे जाऊया परत आपण आता. तर आता आपण परत ह्या साईडनं ढो होता तिकडनं आता आपण परत धबधब्याच्या इथे चाललेलो आहे. असंच फेरफटका मारत राही आपण, थोडा टाईम घालवूया जेणेकरून तुम्हाला पण गावचा फील येईल आणि गावी राहण्याचं म्हणजे गावीचं आत्ताची कंडिशन काय त्याच्याबद्दलची पण तुम्हाला थोडंसं माहिती मिळेल की अजून पण पाऊस पडतो आहे गावी. आणि आज तर खूप येऊन जाऊन येऊन जाऊन आहे, जास्त टाईम म्हणजे थांबलेला नाही आहे इथे. आपल्याला काय सवय नसते, सवय म्हणजे चिखल खूप आहे त्याच्यामुळे चालताना जरासा त्रास होतोय, कारण का चप्पल पायामध्ये टिकत नाही आहे. चारी साईडला बघा तुम्ही, पुरा जंगल आहे आणि आपले छोटे फंटर सगळे पुढे चाललेले आहे. तर आता आपण परत जाऊया त्या मोठ्या धरणाच्या इथे आणि बघूया की त्या म मित्रांनी मासे पकडले आहे की नाही. चल.